लोकसभा निवडणुकीच्या घोषणेनंतर माढा लोकसभा मतदारसंघ सर्वात चर्चेत राहिलेला मतदारसंघापैकी एक आहे. या मतदारसंघात निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बरीच उलथापालथ पाहायला मिळाली. भाजपनं रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर केली आणि त्यानंतर भाजपच्या गटातूनच त्यांच्या उमेदवारीला विरोध झाला. भाजपच्या तिकिटावर धैर्यशील मोहिते पाटील देखील या मतदारसंघातून इच्छुक होते. त्यामुळं धैर्यशील मोहिते पाटील यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश केला आणि उमेदवारीही मिळवली. महाविकास आघाडीकडून धैर्यशील मोहिते पाटील माढा मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात आहे. हा लोकसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला होता. मात्र गत निवडणुकीत भाजपनं तो सर केला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील व प्रशांत परिचारक यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. तसेच इतर नेत्यांच्या सहकार्यामुळे मागील निवडणुकीत भाजपचे उमेदवार विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर विजयी झाले. पण या मतदारसंघात धैर्यशील मोहिते पाटील यांच्या जमेच्या बाजू काय आहे? तर सध्याची स्थिती पाहता माढा लोकसभा मतदारसंघात अटीतटीचा सामना पाहायला मिळत आहे. यामागं प्रमुख कारण म्हणजे विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुतणे धैर्यशील मोहिते पाटील यांनी तुतारी हाती घेतली. मतदारसंघातील इतर नेत्यांचाही त्यांना पाठिंबा आहे. सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात मोहिते पाटील घराण्याचं वर्चस्व राहिलेलं आहे. त्यामुळं त्याचा फायदा धैर्यशील मोहिते पाटील यांना होऊ शकतो. माढा मतदारसंघात शरद पवारांना मानणारा देखील मोठा वर्ग आहे. मोहिते पाटील घराणं म्हणजे जमेची बाजू आहेच. याशिवाय राष्ट्रवादी अजितदादा गटाचे नेते उत्तम जानकर यांनीही शरद पवार पक्षाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांना पाठिंबा जाहीर केला. त्यामुळं भाजप उमेदवारासमोर एक नवं आव्हान उभं राहिले. पण मग रणजितसिंह निंबाळकर यांची ताकद किती आहे? तर एकीकडे विरोधकांनी लावलेली ताकद असली तरी माढा मतदारसंघात विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी केलेली विविध विकास कामं आहेत. टॉप 10 खासदारात मिळवलेलं स्थान, मतदारसंघातील 5 आमदारांचा असलेला पाठिंबा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी असलेले त्यांचे चांगले संबंध, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा भक्कम आधार यामुळं मोहिते पाटलांचा सामना करायला सक्षम दिसत आहे. माढा मतदारसंघात धनगर समाजाचं प्राबल्य. उत्तम जानकर धनगर समाजाच्या आहेत, पण त्यांना धनगर समाजाकडून विरोध सुरू झालेला आहे. त्यांच्याबरोबर 30 वर्ष संघर्ष केला त्याच मोहिते पाटलांशी हात मिळवणी केल्यामुळं धनगर समाजात तीव्र नाराजी आहे. धनगर समाजातल्या नेत्यांनी डॉक्टर देशमुख यांच्या नेतृत्वाखाली बैठक घेऊन विद्यमान खासदार रणजित निंबाळकर नाईक यांना आपला पाठिंबा जाहीर केलाय. असं असलं तरी फलटणचे रामराजे नाईक निंबाळकर, मालोजी राजांचे वंशज पिट्टूबाबा निंबाळकर यांच्या भगिनी यांनी धैर्यशील मोहिते पाटील यांना उघड पाठिंबा दिला. माढा मतदारसंघात एकूण 6 विधानसभा मतदारसंघ येतात. त्यापैकी 4 सोलापुरात तर 2 मतदारसंघ सातारा जिल्ह्यात येतात. यामध्ये माढ्यामध्ये अजित पवार गटाचे बबन शिंदे, माणमध्ये भाजपचे जयकुमार गोरे, करमाळ्यामध्ये अपक्ष संजय शिंदे, फलटणमध्ये अजित पवार गटाचे दीपक चव्हाण, माळशिरसमध्ये भाजपचे राम सातपुते आणि सांगोला येथे शिवसेना शिंदे गटाचे शहाजीबापू पाटील आमदार आहेत. महाविकास आघाडीचा एकही आमदार इथे नसला तरी मतदारसंघातील राजकीय गणित वेगळी आहेत. मतदार वेगवेगळ्या कारणानं नेत्यांशी जोडलेले आहेत. त्यामुळं भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्यामध्ये अटीतटीचा सामना पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. वंचितचे रमेश बारसकर हे किती मतं मिळवतात हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मग आता घोडा मैदान तर जवळ आहे. 4 जूनला निकाल नक्कीच लागेल आणि नक्की कोण माढ्याचा खासदार होईल हे आपण पाहूच. तोपर्यंत तुमची प्रतिक्रिया नोंदवायला विसरू नका आणि बोल हटकेला सबस्क्राईब मात्र नक्की करा.